वाकसई ग्रुप ग्रामपंचायत जेवरेवाडी हा 2200 मीटरचा रस्ता मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या प्रयत्नामधनं PMRDA सदस्या दीपालीताई हुलावळे यांच्या पुढाकाराने 5.5 कोटीचा हा कॉन्क्रीटचा 18 फुटाचा रस्ता होतोय. आणि हा रस्ता होत असताना या ठिकाणी या वाकसई ग्रुप ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सदस्य, सरपंच मंडळी उपस्थित झालेली आहे. तर प्रत्यक्षात जाणून घेत आहोत की गेल्या अनेक वर्षापासून हा सुसज्ज रस्ता बनवण्याचा राहिला होता. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या पुढाकारामधनं या ग्रामपंचायतीमध्ये निधी मिळाला आणि रस्ता होतोय. तर प्रत्यक्षात आम्ही जाणून घेतोय, काय नाव तुमचं आणि काय सांगा?
माझं नाव बाळासाहेब येवले, उपसरपंच, वाकसई ग्रामपंचायत. या ठिकाणी अण्णांना आम्ही विनंती केली होती. आमचं आता इलेक्शन होऊन 6 महिने झालेले आहेत आणि अण्णांना भेटल्यानंतर सांगितलं की हा जो रस्ता आहे, कारण हा 4 गावांना जोडणारा रस्ता आहे, प्रमुख रस्ता, आणि हा गेले कित्येक वर्ष प्रलंबित होता. 2013मध्ये आम्ही ज्यावेळेस आधी सत्तेत होतो त्यावेळेस आम्ही पूर्ण केला होता, पण त्यावेळेस डांबरी रस्ता होता आणि एक रुंदीकरणाने कमी होता. या ठिकाणी पर्यटकांची ये जा असती, कारण भैरवनाथ मंदिर या ठिकाणी आहे, एकविरा देवीचे माहेरघर, त्यामुळे या ठिकाणी भरपूर पर्यटक आणि कोळी बांधव या ठिकाणी येत असतात आणि अरुंद रस्ता असल्यामुळे त्यांचे या ठिकाणी खूप हाल व्हायचे आणि अपघातही खूप वेळ झालेले आहेत, कारण गाड्या बसायच्या नाही, 3 मीटरचा रोड असायचा. त्यानंतर आम्ही अण्णांना विनंती केली आणि आम्ही अण्णांनी विनंतीला मान ठेवून या ठिकाणी जवळजवळ 5.5 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी PMRDच्या माध्यमातून त्यांनी उपलब्ध करून दिला. तसेच आमच्या या भागातील PMRD सदस्य दीपालीताई हुलावळे त्यांचंही त्या फंडासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य झालं आणि दोन्ही मान्यवरांचं मी वाकसई ग्रुप ग्रामपंचायत वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण हे खूप मोठी रक्कम त्यांनी या ठिकाणी रोडसाठी दिलेली आहे आणि सुसज्ज असा 18 फूट रुंदीचा रोड त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या वाकसई ग्रामपंचायतीला मिळाला. या ठिकाणी ग्रामस्थ पण सर्व एक आनंदी वातावरण ग्रामस्थांमध्ये आहे की गेले पुढच्या 20-25 वर्षे रस्ता या ठिकाणी राहणार आहे. आणि अण्णांच्या माध्यमातून या ठिकाणी जलजीवनचं पण काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. जवळजवळ 60% काम पूर्ण झालेलं आहे, 40% बाकी आहे. ती जवळजवळ 13 कोटीची योजना आहे. आणि अण्णांनी आता आम्ही निवडून आल्यानंतर आम्हाला एक 1.5 कोटीच्या अंतर्गतचे रस्त्याची कामं दिलेली आहेत. तर ती आचारसंहितेमुळे थांबली होती, पण आता या पुढच्या काळामध्ये चालू होतील. आणि या ठिकाणी अण्णांचं खूप मोठं योगदान या ठिकाणी वाकसई ग्रामपंचायत नेहमी असतं आणि इथून पुढे राहील अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि PMRD सदस्य दीपालीताई हुलावळे आणि या ठिकाणी आमदारांचं मी सर्व ग्रामपंचायतीच्या वतीनं, या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
काय नाव तुमचं, काय सांगा?
शंकर शिर्के.
या ठिकाणी आता उपसरपंच बाळासाहेब येवले यांनी सांगितलं त्याप्रमाणे या वाकसई ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत बॉडी भले मनोज जगतापचे मिसेस असन किंवा उपसरपंच बाळासाहेब येवले असन, यांच्या कारकिर्दीमध्ये आम्ही जनतेने यांना निवडून दिलं, पण त्यांच्या डोळ्यासमोर एक प्रश्न ठेवला होता की वाकसई ते जेवरेवाडी या रस्त्याचं काम या ठिकाणी झालं पाहिजे आणि पाण्याची सुरळीत व्यवस्था अशी केली पाहिजे. हे त्यांनी स्वतः नजरेसमोर ठेवून तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या पाठपुरावा करून या बॉडीनं हे काम वाकसई ते जेवरेवाडी रस्त्याचं पूर्णपणे करायचं ठरवलं आणि पाण्याचा प्रश्नही या ठिकाणी सुटल. तरी मी वाकसई ग्रामपंचायती सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो की लोकांचा प्रश्न चांगल्या पद्धतीत असा मार्गी त्यांनी लावलेला आहे.
तर या ठिकाणी काय सांगाल, रस्त्याचं काम झालेलं आहे आणि एक या ठिकाणी अमोल भाऊ केदारी आहेत. काय सांगाल की आमदारांनी तुमच्या ग्रामपंचायतीला किती निधी दिला आणि आता हे 5.5 कोटीचं काम सुरू होते?
नमस्कार सर, या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आत्ता गेल्या 6 महिन्यापूर्वी या ठिकाणी सार्वत्रिक निवडणूक पार पडलेली आहे. तर सार्वत्रिक निवडणुकीमध्ये वनवा महाराज ग्राम विकास समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही लढलो होतो. त्या ठिकाणी आमच्या सरपंच सौभाग्यवती सोनालीताई मनोज जगताप अनेक 8 सदस्य या ठिकाणी विजय झालेले आहेत. गेले 15 वर्षे या ठिकाणी वनवा महाराज ग्राम विकास समितीची सत्ता आहे आणि एक सत्ता केंद्र म्हणजे या ठिकाणी आमचे सगळे युवक बांधव या ठिकाणी काम करतात. काम करत असताना गावचं एक विजन, एक मॉडेल आपल्याला तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये बनवायचं आहे, तर तो प्रयत्न आम्ही 2013ला केला होता. त्यावेळेस आम्हाला स्मार्ट विलेज हा बहुमान पण जिल्ह्यातून मिळालेला आहे. तर ज्यावेळेस या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात असताना वनवा महाराज ग्राम विकास समितीच्या माध्यमातून जो आम्ही या ठिकाणी वचननामा छापला होता त्याच्यामध्ये वाकसई ते जेवरेवाडी हा रस्ता काँक्रिटीकरण करणार असं त्या ठिकाणी आम्ही नमूद केलं होतं. परंतु ज्यावेळेस निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये आम्हाला यश आलं आणि पहिल्यांदा ज्यावेळेस सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना सगळ्यांना घेऊन तालुक्यातले सगळे नेते, त्याचप्रमाणे आमदार यांची भेट घेतली आणि गावच्या ज्या समस्या आहेत त्या ठिकाणी आम्हाला निधी उपलब्ध झाला पाहिजे अशा विनंत्या केल्या. आमच्या वहिनी सौभाग्यवती दीपालीताई दीपक हुलावळे PMRDA सदस्य यांच्या माध्यमातून आणि आमदारांच्या पाठपुराव्याने, त्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी 5.5 कोटी रुपये मिळालेले आहेत आणि हा जवळपास 18 फुटी रस्ता एकदम डामाडौलात होत आहे आणि त्याच्यामुळं नागरिकांना जो होणारा त्रास, या ठिकाणी एकविरेचं माहेरघर, त्याचप्रमाणे गजानन महाराजांचा मठ असल्यामुळे आणि काही या ठिकाणी पर्यटन जवळ लोणावळा असल्यामुळे लोक रहिवासी बाहेरचे भरपूर आहेत. त्यामुळं ह्या रस्त्याने खूप मोठे वर्दळ असल्यामुळे अनेक वेळा अपघात या ठिकाणी घडलेले आहेत. सर, हा रस्ता झाल्यानंतर अतिशय लोकांना या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे, एवढंच सांगतो.
काय नाव तुमचं, काय सांगा?
माझं नाव गणेश देशमुख, मी भारतीय युवा मोर्चाचा तालुका उपाध्यक्ष आहे. अण्णांनी कुठल्या पक्षपात न करता आमचे जे ग्रामपंचायत बॉडी आहे, माझी मिसेस जयश्री गणेश देशमुख ही सदस्य आहे, तर इथं कुठल्या पक्षाचा, कुठल्या <clears throat> याचा वेगळ्या काही कंटकाचा आहे का म्हणून असा विचार न करता अण्णांनी सर्वपक्षीय नियोजन आणि या पद्धतीने PMRDच्या माध्यमातून जे जवळजवळ 6.5 कोटी रुपये दिलेले आहेत, त्यातला 5.5 कोटीचा हा फंड आहे. त्यानंतर हा रस्ता पूर्ण करताना आमच्या ग्रामपंचायत वारंवार विश्वासात घेण्यात आलं की गावातून कोण त्रास देते का, रस्ता करण्यासंदर्भात काही तक्रारी आली तर अण्णांनी वारंवार सोडवल्यात. अण्णांचं माझ्यातर्फे अभिनंदन.
ये जो रास्ता बनाया है इसकी लाइफ कितनी है, लंबाई चौड़ाई कितनी है और काम कैसा कर रहे हैं?
काम अभी हमारा अच्छी क्वालिटी का काम चल रहा है और ये हमारा टोटल 2200 मीटर का प्रोजेक्ट है, 2 किलोमीटर 200 मीटर का, और 5.5 मीटर विड्थ ले रहे हैं इसकी, जो कि 250 mm की थिकनेस में है और इसकी लाइफ 4 से 5 साल कंपनी मेंटेनेंस करके देगी.
वाकसई ग्रामपंचायत हद्दीतील वाकसई ते जेवरेवाडी हा 5.5 मीटरचा कॉन्क्रीटचा रस्ता एकदम मजबूत आणि दर्जेदार करण्याचं काम करण्यासाठी या ठिकाणी जे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य आहेत हे जातीने लक्ष ठेवतात आणि लक्ष ठेवून हे काम करून घेतात. तर या ठिकाणी ग्रामस्थांच्या एकजुटीनं गेल्या अनेक वर्षापासून हा रस्ता अरुंद होता आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. हा रस्ता झाल्यानंतर या गावाच्या वैभवात वाढ होणार आहे आणि यासाठी मावळचे आमदार सुनील शेळकेंनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तर ग्रामस्थांच्या वतीने काय नाव तुमचं आणि काय सांगा?
माझे नाव हनुमंत दगडू आहेर, ग्रामपंचायत वाकसई, देवघरचा रहिवासी. गेल्या 10 वर्षापासून मनोज जगताप असो किंवा उपसरपंच बाळासाहेब येवले असो, 10 वर्षापासून भरपूर विकास कामं करतात. त्यांच्या आत्ताच झालेल्या या इलेक्शनमुळं निवडून आलेले सोनालीताई मनोज जगताप तसेच बाळासाहेब येवले असो, या गुरुग्रामपंचायतीच्या विकासाच्या दृष्टीने आज मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांचे मी पण आभार मानतो. तसेच आमच्या दीपालीताई हुलावळे PMRDच्या सदस्या यांच्या माध्यमातून या जवळजवळ 5.5 कोटीचा हा रस्ता, तसेच या ग्रामपंचायत जवळजवळ 21 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्या अंतर्गतमध्ये 13 लाख रुपयाची पाणी योजना आहे. त्यानंतर 5.5 कोटीचा हा रस्ता आहे. या रस्त्याच्या दर्जाचं काम अतिउत्तम चालू आहे. त्यातल्या त्यात मी ग्रामपंचायतीचा आभार मानतो. सरपंच असो, उपसरपंच असो, बॉडी असो, एवढं सहकार्य करतात ती की या रोडला की रात्री 2-2, 2.5-2.5 वाजेपर्यंत स्वतः थांबून या कामाची पाहणी करून, व्यवस्थित हे पाहणी करून या कामाचे दर्जा सुद्धा व्यवस्थित चेक करतात आणि त्यांची पाहणी करून रात्री 2-2.5 वाजेपर्यंत लोकही जागतात. यांचे मी ग्रामपंचायतीचे पहिले आभार मानतो की एवढे आतापर्यंतच्या ग्रामपंचायतीमध्ये मला वाटत नसतं की एवढे काम दर्जाचे कोण पाहून करत असेल म्हणून. आणि लोकांवरती अन्याय नाही व्हावा या दृष्टीने सुद्धा त्यांनी भरपूर प्रयत्न केले की बाबा कुणाचं काय अडचण असेल तर त्या पद्धतीने या रोडचं काम त्यांनी केले. मी ग्रामस्थांतर्फे या ग्रामपंचायतीचे आभार मानतो, तसेच ग्रामस्थांचे पण आभार मानतो की त्यांनी पण यांना भरपूर सहकार्य केले. याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो.
तर बरेचसे नागरिक या ठिकाणी ये जा करत असतात. काही महिला आहेत. चांगला रस्ता होत आहे याचा एक आनंद असतो आणि रस्त्याचं काम होत असताना या वाकसईमधले सर्वच ग्रामस्थ, काय सांगाल, एकदम सुसज्ज चांगला रस्ता होतोय, काय सांगाल, कसं वाटतं तुम्हाला आता?
कारण की आमचा पहिला रस्ता खूप खूप बेकार होता, पण आता झालाय तर खूप आम्हाला आनंद झालेला आहे आणि छान वाटतंय.
बरं, काय नाव तुमचं?
आरती देशमुख.
तर बरेचसे नागरिक आहेत या रस्त्याने ये जा करत असताना त्यांना एक आपलेपणा वाटतो की गावाचा चांगला रस्ता होतोय. काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी महेंद्र बबन शिंदे, माजी उपसरपंच, वाकसई ग्रामपंचायतमधून होतो. कारण का 10 वर्षापासून आम्ही पूर्ण विकासा कामावरतीच भार दिलेला आहे. मी सर्वात पहिलं वाकसई ग्रामपंचायतचं करंडूल जेवरवाडी ते वाकसई फाट्यापर्यंत सर्व लोकांचा आभार मानतो की जेवढे अतिक्रमण होते तेवढे लोकांनी स्वतःहून काढले, तिथं आम्हाला कोणताही प्रॉब्लेम झाला नाही, त्याच्यामुळे त्यांचे मी आभार मानतो. बस एवढं.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.